कानावर ही गोष्ट पडली की राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंकडे एक प्रस्ताव पाठवला की आपण सोबत यायला हवं, त्यावेळेला तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती? कारण गेली 20 वर्ष हे दोन चुलत मावस भाऊ एकमेकांशी वाद घालताना तुम्ही सातत्यानं पाहताय आणि पहिल्या टप्प्यामध्ये मला अतिशय नीट आठवतंय, तुम्हीच होतात जे या दोन्ही भावांना सातत्यानं सांगत होतात की वेगळं होऊ नका.
बरोबर आहे. ही जेव्हा राजची प्रतिक्रिया आली तेव्हा मला खूप आनंद झाला आणि एक समाधान वाटलं, कारण शेवटी मी दोघांचाही मामा आहे. मामा म्हणजे डबल मा, त्यामुळे मला दोघांच्या विषयी इतकं आदर आणि प्रेम आहे की हे जेव्हा दुरावले तेव्हा मी अत्यंत दुःखी झालो होतो आणि तेव्हापासून मी प्रयत्न करतोय कधी एकत्र येतील. पण आजचा दिवस हा सुवर्ण काळाला सुरुवात आहे असं वाटतं आणि ते दोघे एकत्र आले तर मला नक्कीच समाधान होईल.
मला या निमित्तानं मग एक पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की आतापर्यंत हे प्रयत्न काही पहिल्यांदा होत आहेत असं नाहीये. या प्रयत्नाच्या बाबतीत आपण सातत्यानं पाहिलंय की एकदा प्रयत्न होतो मग तो अडखळतो, दुसरा प्रयत्न होतो मग तो अडखळतो. यात कारण काय असावीत? म्हणजे दोघांना परस्परांच्या विषयीचा विश्वास नाहीये, कमतरता आहे का विश्वासाची?
नाही, असं म्हणता येणार नाही. शेवटी त्या त्या वेळचे गोष्टी वेगळ्या असतात आणि आपलं मराठीत म्हणतो ना, कालाय तस्मै नमः, काय शेवटी ठरवतं की एकत्र कधी यावं. आणि आत्ताच्या घडीला ज्या घटना होत आहेत ते एक चांगलं सबळ कारण आहे की ते दोघांनाही एकमेकाच्या जवळ याची इच्छा झाली आणि तीच आपल्या मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला अत्यंत हिताची आहे असं मला वाटतं.
मला या निमित्तानं मग आता आणखीन एक प्रश्न थेटच तुमच्या मनाशी भिडेल अशाच रूपानं विचारायचा आहे. राज उद्धव वेगळे का झाले? कोणत्या कारणामुळे या दोन भावांमध्ये वितुष्ट निर्माण झालं?
हे बघा, हे सगळ्या जगाला माहिती आहे, त्याच्यात माझ्या तोंडून ऐकण्यात काही जास्ती मजा असे नाही. आणि खरं सांगायचं म्हणजे मी राजकारणापासून एक अज्ञानी माणूस आहे. राजकारणात मला काही जास्ती रस नसतो, पण फक्त या दोघांच्या रक्ताचं नातं, प्रेम हे इतकं असल्यामुळे हे दोघांनी वेगळं होताना मला खूप वाईट वाटलं आणि त्यामुळे मी पहिल्यापासून दोघांना एकत्र कसं आणायचं याच्याही प्रयत्नशील होतो आणि ती गोष्ट आज घडते याचा मला समाधान आहे.
चंदूमामा, मला एक या निमित्तानं ही विचारावंसं वाटतं की जेव्हा हा सगळा प्रकार घडला तेव्हा बाळासाहेबांच्या पत्नी, ज्यांना मासाहेब म्हटलं जातं, त्या अस्तित्वात नव्हत्या, त्यांचं निधन झालेलं होतं. पण राज ठाकरेंच्या मातोश्री अद्यापही आहेत, त्या बऱ्यापैकी चालत्या फिरत्यात. तुम्ही त्यांच्याकडे जाऊन कधी सांगितलं का की राज ठाकरेंना थांबवा, अशा प्रकारे पक्ष सोडून घर सोडून जाऊ देऊ नका, असं तुम्ही कधी राज ठाकरेंच्या मातोश्रींना सांगितलं?
नाही नाही, शेवटी काय दोघंही मॅच्युअर्ड आहेत आणि आता काय तेवढे दोघं एवढे लहान नाही की आमचं सांगून ऐकणार की नाही ऐकणार. त्यांना स्वतंत्र विचार होते, त्यांची स्वतंत्र मतं होती, त्यामुळे ते त्यांच्या परीने पुढे जात होते आणि ते असे काय घरातल्या लोकांचं ऐकून किंवा न ऐकून वागत नव्हते. त्यांना जे पटायचं, त्यांना जे वाटायचं ते ते करायचे. फक्त आम्ही एवढंच म्हणायचं की तुम्ही एकत्र या, ही सगळ्यांची इच्छा होती.
राजकीय दृष्ट्या Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र आले तर त्याचा परिणाम काय असेल? म्हणजे तुम्ही मगाशी म्हणालात खरं तर की ही राजकीय चर्चा तुम्हाला भावत नाही, तुमच्या लेखी तुम्ही थोडेसे परके आहात त्या चर्चेमध्ये, पण तरीही एक मराठी माणूस म्हणून ठाकरे एकत्र राहणं यावरची प्रतिक्रिया जनमानसाची काय असू शकते?
नाही, जनमानसाला आनंदच होईल ना, म्हणून तर जनमानस आणि सगळे जण एकत्र येण्यासाठी सगळेच प्रयत्नशील होते. सगळ्यांनाच वाटत होतं की कधी एकदा एकत्र येत आहेत आणि कधी हे भांडणं मिटत आहेत. तर त्या दृष्टिकोनातून आज सगळ्यांना समाधानकारक असा दिवस आहे.
पण इथला एक तपशील आपल्यापर्यंतही मी पोचवू इच्छितो आणि त्यात भाग असा आहे, उद्धव ठाकरेंनी अटी घातल्या आहेत. ते म्हणतायत की राज ठाकरेंनी अमुक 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 अटी पाळल्या तरच ते उद्धव ठाकरेंसोबत येऊ शकतात. तुम्हाला असं वाटतं की Uddhav Thackeray आणि Raj Thackeray जर सोबत यायची स्थिती निर्माण होत असेल तर तेव्हा अशा अटी शर्ती घालायला हव्यात?
तर हा त्या दोघांचा प्रश्न आहे. शेवटी एवढ्या वर्षाचा दुरावा, एवढ्या वर्षाचे मतभेद हे एका रात्रीत काही मिटत नसतात ना. शेवटी दोघांनी सामंजस्यपणे एकमेकाला समजून आणि एक ठराविक गोष्टीपर्यंत येऊन एकत्र येणं हे जास्ती चांगलं आहे ना.
बिलकुल. पुढच्या पिढीला तुम्हाला काही सल्ला द्यायचा आहे का? म्हणजे रश्मी ठाकरे असतील किंवा Raj Thackeray यांच्या पत्नी असतील, त्या दोघींच्याही कडून या दोन भावांमधला समेट व्हावा आणि राजकीय दृष्ट्याही ते एकमेकांच्या सोबत राहावेत म्हणून कुठले प्रयत्न होतात?
तर प्रयत्न हे सगळ्यांकडनं होत असतात आणि कोणालाही वाटत नाही की दोघं एक भंगावे, सगळ्यांनाच वाटतं दोघं एकत्र यावं. हे सगळं समज आणि गैरसमज झालेल्या गोष्टी आहेत. तर असं काय कोणामध्ये असं वैमनस्य नाहीच आहे. सगळे कुटुंब हे शेवटी blood is thicker than water असं म्हणतात आणि दोघंही चुलत आणि मावस भाऊ आहे, त्यामुळे ते ब्लड is more thicker असं मला वाटतं.
बिलकुल, आपण या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि तुम्ही या ज्या ज्या गोष्टी मांडल्यात त्या निश्चितच कुटुंबापर्यंत पोहोचतील आणि ते त्या अनुषंगाने काय राजकीय निर्णय पुढे घेत आहेत यासाठी आपण परत चर्चेला भेटू.
ठीक आहे,
तुर्तास चंद्रकांत वैद्य उर्फ चंदू मामा, आपलं खूप खूप धन्यवाद या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल.
नक्की.
आता या आपण चर्चेला पुढे नेतोय आणि Jai Maharashtra वृत्तवाहिनीच्या प्रेक्षकांपर्यंत आपण पोहोचतोय. त्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत की या एका महत्त्वाच्या राजकीय घडामोडीवर महाराष्ट्राचं जनमत काय आहे. आपण प्रेक्षकांच्या सोयीसाठी आमची एक फोन लाईन सुरू केलेली आहे आणि हिचा क्रमांक आत्ता खालच्या पट्टीवर आपल्याला दिसतोय. आपण फोन करा आणि आम्हाला सांगा तुम्हाला काय वाटतं. पहिला फोन आपल्याला आलेला आहे मुंबईहून, मनीषा काळे आपल्या सोबत आहेत. मनीषाजी, माझा आवाज येत असेल तर आपण पटकन प्रतिक्रिया व्यक्त करा, मिनिटभराचा वेळ आहे. Raj Thackeray Uddhav Thackeray यांनी एकत्र यावं का?
हो, अगदी एकत्र येण्याची गरज आहे, कारण मराठी भाषा, मराठी प्रदेश आणि अस्मिता यांच्या रक्षणासाठी आणि प्रादेशिक पक्षांचं अस्तित्व टिकवण्यासाठी दोघांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
जर हे समजा एकत्र आले तर राजकीय दृष्ट्या काय होईल मनीषाजी?
हा, राजकीय दृष्ट्या फरक असा पडेल की आतापर्यंत जे महाराष्ट्र द्वेष जी आहे, काय म्हणता येईल, नेते मंडळी म्हणा, त्यांना एक थोडंसं एक वचक जो आहे तो बसेल.
बिलकुल, धन्यवाद मनीषाजी. आपण आता पुढच्या आपल्या प्रेक्षकापर्यंत पोहोचतोय. पद्माकर आगोटे आपल्या सोबत मुंबईहून जोडले गेले आहेत. पद्माकरजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर माझा आपल्यासाठीचा प्रश्न असा आहे की Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र आल्याच्या नंतर परिस्थिती काय बदलेल?
सगळ्यात महत्त्वाचं, दोघांनी आपापले भूमिका बाजूला ठेवून एकत्र यावं. आणि उद्या समजा सत्ता येईल नाही येईल हा प्रश्न वेगळा, पण परत फूट पडू नये एवढीच इच्छा मराठी माणसांच्यात.
पद्माकरजी, एक अत्यंत महत्त्वाचा आपण मुद्दा मांडलात की आपापल्या भूमिका बाजूला ठेवून एकत्र या, म्हणजे नक्की कसं आणि कोणासाठी?
स्वतःसाठी, दोघांसाठी महत्वाचं आहे ते, उद्धवसाठी पण आणि राजसाठी पण.
बिलकुल पद्माकरजी, धन्यवाद आपल्या या प्रतिक्रियेच्यासाठी. आपण इथे चर्चेमध्ये इतरही प्रेक्षकांना टप्प्याटप्प्यानं सहभागी करून घेतोय. महेश भोसले आपल्या सोबत आहेत, मुंबईतून आहेत. महेशजी, कुठून बोलताय? मुंबईतल्या कोणत्या भागातून बोलताय?
मुलुंड ईस्ट मधून बोलतोय सर.
अगदी म्हणजे मराठी माणसं जिथे जास्त संख्येनं राहतात त्या भागातून बोलताय. काय प्रतिक्रिया उमटतायत?
नाही, ऍक्च्युली जो माझं तर मत विचारलं तर सांगेन की मुंबई वाचवण्यासाठी दोघं एकत्र आले पाहिजेत आणि मराठी माणूस वाचवण्यासाठी.
मुंबई वाचवण्याच्यासाठी ठाकरे दोन्ही एकत्र आले पाहिजेत असं महेश भोसले यांना वाटतंय. मला आपल्याला असं विचारायचं आहे महेशजी की जर समजा ही परिस्थिती नाही जुळून आली तर मुंबईवर काय परिणाम होईल?
नाही, आता ऐकतोयच ना आपण दोन दिवसापासून प्रकरण ऐकतोय, घाटकोपरचं प्रकरण हे होतंयच ना. त्यामुळं आता कसं आहे की हे थोडं पुढं वाढण्यापेक्षा इथं कुठेतरी कंट्रोल आला पाहिजे.
बर, धन्यवाद महेशजी आपल्या या प्रतिक्रियेच्यासाठी. आता यानंतर आम्ही पुढच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचू, पण तत्पूर्वी एकदा उद्धव ठाकरेंनी या संदर्भात काय वक्तव्य केलं ते आपल्याला पाहायचंय. आपल्याला जाणून घ्यायचंय की जेव्हा Raj Thackeray म्हणत होते सोबत यायला हरकत नाही, त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी काय उत्तर दिलं तेही पहा.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातमी वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की अरे महाराष्ट्रातनं गुजरातमध्ये हे सगळे कारभार घेऊन जात आहेत, उद्योग घेऊन जात आहेत, तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं.
पण मी तुम्हाला सांगितलं होतं की एकत्र या.
त्याच वेळेला हे कामगार काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही.
त्यावेळेस आपण हे सगळं केंद्रात बसवलं असतं.
महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा.
आधी विरोध करायचा आणि मग तडजोड करायची. जो महाराष्ट्राच्या विरोधात होईल त्याच्या पंक्तीला मी बसणार नाही, हे आधी ठरवा.
बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली, चला, पण पहिले हे ठरवा
माझ्याशी भांडणं कोणती नव्हतीच, पण मिटवून टाकली.
महाराष्ट्राचं हित. आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजप सोबत जायचं का शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्याबरोबर एसंशी नाही.
हे आधी ठरवा. भाजप सोबत जायचं की शिवसेनेसोबत म्हणजे माझ्यासोबत?
गद्दार सेना नाही. पण ठरवा कोणाकडे कोणासोबत जाऊन महाराष्ट्राचं, मराठीचं आणि हिंदुत्वाचं हित होणार आहे, माझ्या बरोबर का भाजप बरोबर.
असा विषय नाही.
आणि मग काय द्यायचं असेल तो अगदी पाठिंबा द्यायचा आहे, विरोध करायचा तो बिनशर्त करा, माझी काही हरकत नाहीये.
गद्दारांसोबत नाही.
आपण आता या चर्चेला पुढे नेतोय. आपल्यासोबत नंदकुमार आजोटीकर पुण्याहून आहेत. नंदकुमारजी, आपण पटकन व्यक्त व्हा, राज उद्धव एकत्र आले तर काय महाराष्ट्रात बदल होतील?
महाराष्ट्रात बदल म्हणजे यापूर्वी झाले असते तर महाराष्ट्रात आज फक्त शिवसेनेचंच सरकार दिसलं असतं, जर पूर्वी एकत्र आले असते तर. आज परिस्थिती अशी आहे की काही लोकांच्या मते किंवा जे दिसतंय चित्र त्यानुसार मुंबई महापालिका डोळ्यासमोर आहे. मुंबई महापालिकेचं 25-30 वर्षाचं वर्चस्व जाऊ नये, कोणीही त्याच्यावर हे अंकुश ठेवू नये, हे एक आहे. आणि दोन्ही एकत्र आले तर त्यातून दोघांचा संयम समन्वयाने चाललं तर महाराष्ट्रामध्ये काय वेगळं घडू शकतं. फक्त या दोघात तिसरा नकोय एवढं मात्र 100%.
नंदकुमारजी, आपण एकदम राजकीय दृष्ट्या परिपक्व अशी प्रतिक्रिया दिली आहे की हे सगळं मुंबई महानगरपालिका स्वतःच्या ताब्यात ठेवण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंच्याकडून चाललंय का? मला या निमित्तानं असंही विचारायचं आहे, म्हणजे या युतीचा प्रभाव मुंबईच्या पलीकडे नाहीये?
नाही, युतीचा प्रभाव मुंबईच्या बाहेरही पडू शकतो ना, पडू शकतो, परंतु मगाशी म्हणल्याप्रमाणे की या दोघा व्यतिरिक्त तिसरा कोणा समावेश केला तर या युतीवर सुद्धा परिणाम, दुष्परिणाम होऊ शकतो. त्यांनी फक्त दोघांनीच एकत्र यावं.
ठीक आहे, धन्यवाद. राज आणि उद्धव या दोघांनीच एकत्र यावं असा एक सल्ला नंदकुमार आजोटीकरांनी पुण्याहून दिला. आपण आता पटकन सोलापूरला पोहोचतोय. सोलापूरचे आमचे प्रेक्षक आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. माझा आवाज येतोय आपल्याला? रमेश गायकवाडजी,
हा येतोय. हा येतोय.
व्यक्त व्हा सोलापूरहून.
हा हा नमस्कार.
नमस्कार,
हा, पहिल्यांदा आपल्या चॅनलचा आभार मानतो की आपण परदेशी बातमी दाखवल्याबद्दल.
धन्यवाद.
आणि आता महाराष्ट्र यांच्याकडे जर हे एकत्र आले राजसाहेब उद्धव साहेब तर एकदम चांगलं महाराष्ट्राच्या हिताचं सगळं होणार आहे. आणि आमच्या ग्रामीण भागाला, आमच्या ग्रामीण भागात
मला रमेश गायकवाड एक पटकन उत्तर द्या. सोलापुरात याचा काय परिणाम होईल?
हा
सोलापुरात काय परिणाम होईल याचा?
सोलापुरात मोठा परिणाम तर होणारच आहे, पण महाराष्ट्रात जास्त परिणाम होणार आहे, कारण लोकांची मनस्थिती बदललेली आहे आता.
बर,
लोकांना ही दोन्ही एक पाहिजे, तीच काय बी करून जनतेलाच पाहिजे, जनतेतनच उठाव होणार आहे आता,
ठीक आहे.
कारण जनतेलाच जर.
पुढच्या प्रेक्षकाकडे जायचंय, वेळेची मर्यादा आहे. आपण पटकन कोंडिबा साठे यांच्यापर्यंत पोहोचतोय. पुढचे प्रेक्षक आपल्यासोबत दूरध्वनीद्वारे जोडले गेलेले आहेत. नमस्कार, माझा आवाज येतोय आपल्याला?
नमस्कार सर.
जी, आपण Raj Thackeray Uddhav Thackeray यांची एकत्र येण्याच्या संदर्भातली चर्चा ऐकली असेल. याला उद्धव ठाकरेंनी काही अटी घातल्या आहेत, तुम्हाला वाटतं अशा प्रकारच्या अटी घालायला पाहिजेत?
सर, मी आता लाईव्ह पाहतोय, पण मला तुम्ही आपल्या चॅनलवर ॲड केल्याबद्दल धन्यवाद मनापासून.
जी.
आणि महाराष्ट्रामध्ये अशा काही गोष्टी आहेत की ठाकरे ब्रँड पाहिजे, बाकी दुसरं तिसरं कोणीच नकोय. बाळासाहेबांनंतर ज्या गोष्टी असेल तर राजसाहेबांनी उद्धव साहेब आहे आणि ह्याचा फरक बऱ्यापैकी महाराष्ट्रात चांगला पडू शकतो.
कोंडीबाजी, मला सांगा, तुम्ही मुळशीतून बोलता आहात, त्या भागावर काय प्रभाव असेल?
मुळशीमध्ये बरेच यंग जनरेशन राजसाहेबांवर आणि उद्धव साहेबांवर, जे यंग जनरेशन आहे ते राजसाहेब आणि उद्धव साहेबांवर प्रेम करणारे बरेच लोक आहेत. त्याचा येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदवर मोठा फरक पडू शकतो.
धन्यवाद कोंडीबाजी. आपण पुढच्या प्रतिक्रियेसाठी डोंबिवलीला पोहोचतो आहोत. आपल्यासोबत बंटी नलावडे आहेत, डोंबिवलीहून जोडले गेलेले आहेत. बंटी शेठ, आवाज येतो का?
हा, येतोय येतोय, आवाज येतोय.
बोला, काय वाटतं डोंबिवलीकरांना, राज उद्धव एकत्र येतील का?
आनंदाची गोष्ट आहे.
का बरं?
दोन्ही आनंदाची गोष्ट आहे. महाराष्ट्र वाचेल.
आपण बोलत राहा, आपण आपला आधी टीव्हीचा आवाज बंद करा आणि आपली प्रतिक्रिया सलग व्यक्त करा, मध्ये मध्ये थांबू नका.
नाही नाही, माझी छाती भरून येते, मला ते सहन होत नाही हो. मला सहन होत नाहीये म्हणून.
अच्छा, तुमचा आवाज भरून आलाय, भावनिकदृष्ट्या तुमच्यासाठी बोलणं अवघड जात आहे.
हो हो, कारण दोघं एकत्र आनंदाची गोष्ट आहे आणि महाराष्ट्र वाचेल.
जी.
हा, आणि माझं वय आहे 75 आता.
बर,
हो.
ठीक, धन्यवाद या प्रतिक्रियेच्यासाठी. आपण आता जी बातमी पाहतोय ती महाराष्ट्राच्या राजकारणातली आजच्या दिवसभरातली सर्वाधिक चर्चिली गेलेली बातमी आहे. अनेक वर्षांनी Raj Thackeray यांच्याकडून Uddhav Thackeray यांच्याकडे राजकीयदृष्ट्या एकत्र येण्याचा, सोबत येण्याचा प्रस्ताव पाठवला गेलाय. महेश मांजरेकर नामक दिग्दर्शकाशी गप्पा मारत असताना राज ठाकरेंनी एका कार्यक्रमात ही भूमिका व्यक्त केली. हेमंत आहेत आपल्यासोबत कर्जतहून. हेमंतजी, आवाज येतोय? कर्जतमधली परिस्थिती काय आहे? काय बदलेल जर Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र आले तर आणि नाही आले तर?
राजसाहेब आणि उद्धव साहेब जर एकत्र आले तर मराठी माणसाच्या दृष्टीने हा खूप महत्वाचा आणि मोठा दिवस आहे. ज्या दिवशी त्या एकत्र येऊन महाराष्ट्रासाठी काम करतील तो दिवस विजयादशमी नवीन म्हणून साजरा करता येईल असं मला खूप मनापासून वाटतं आणि त्यासाठी माझ्या त्यांना खूप खूप शुभेच्छा.
हेमंतजी, कर्जतमधल्या परिस्थितीच्या बाबतीत मला विचारायचं आहे की कर्जतमध्ये काय बदलेल?
कर्जतमध्ये मराठी माणसाचा गोतावळा फार मोठा आहे. कर्जतमध्ये आता जे आमदार आहेत ते शिवसेनेचे आहेत, पण ते श्रीकांत शिंदे गटातील आहेत, शिंदे साहेबांच्या गटातील. पण राज आणि उद्धव साहेब आले तर इथली राजकीय परिस्थिती म्हणजे मताधिक्यांच्या दृष्टिकोनातून खूप काही वेगळा बदल आपल्याला जाणवायला मिळेल.
बिलकुल बिलकुल, धन्यवाद हेमंतजी, आपण व्यक्त झालात त्यासाठी. आपण या निमित्तानं पुढील प्रेक्षकांपर्यंत पोहोचू, पण या चर्चेतला जो एक महत्त्वाचा मुद्दा आहे तोही आपल्याला लक्षात घ्यायला हवा आणि तो आहे Raj Thackeray Uddhav Thackeray यांच्या वक्तव्यांचा. पुढच्या प्रेक्षकाचा संपर्क आपल्यापर्यंत होतोय, तोपर्यंत आपल्याला या टीव्ही स्क्रीनवर सुरू असलेली दृश्य पाहायची आहे. जितेंद्र पवार आहेत मुंबईहून. जितेंद्रजी, आवाज येतो? पटकन सांगा, काय बदलेल मुंबईत? Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र आले तर सत्ता बदलेल का?
सहज साहेब, आणि तेच पाहिजे आहे आम्हाला. काय माहित आहे, ह्यांची जर सत्ता नाही आली ना साहेब, एकतर मुंबईत राहायचं मुश्किल झालंय मराठी माणसाचं, आणि वरून खायचे वांदे झाले की मटण खायचं का मच्छी खायचं, तिथून सुरुवात होते परप्रांतीयांची. एवढी दडपशाही चालली आता मुंबईमध्ये. तर ह्या दोन्ही भावांनी एकत्र यावं ही आमची सगळ्यांची इच्छा आहे मराठी माणसाची.
या दोन्ही भावांनी एकत्र आल्यानं काय काय फरक पडेल?
भरपूर साहेब, महाराष्ट्रात तर परेड शेतकऱ्यांवर भरपूर काहीतरी करतील काम, आणि महत्वाचं मुंबईकरांसाठी महत्वाचं काम करतील की मुंबईमध्ये आता माणसांना चॉईस राहिला नाही काय खायचं काय नाही मराठी माणसाने. हे दोघं भाव एकत्र आले तर
म्हणजे मटण मच्छी खाण्याचा पर्याय निवडण्यासाठी एकत्र यावं का यापेक्षा मोठं काही दिव्य भव्य स्वप्न असलं पाहिजे?
साहेब, या छोट्या छोट्या गोष्टीतनंच कुठेतरी स्फोट होतात मोठे, लक्षात ठेवा. ही म्हणून तर सुरुवात आहे परप्रांतीयांची. दडपशाही चालली आहे की दोघे भाव एक आले तर हे विषय बंद होतील आणि पुढे हे चांगले काम करतील.
धन्यवाद जितेंद्रजी, आपण मुंबईहून प्रतिक्रिया दिली की मुंबईसारख्या परिसरामध्ये खाण्यापिण्यावर येणारे निर्बंध हे वाटायला छोटे असतील पण त्यामुळे ठिणगी मात्र निश्चित पडते. चर्चा Raj Thackeray Uddhav Thackeray यांच्या सोबत येण्याची सध्या सुरू आहे. चंद्रकांत गीते पाटील आपल्या सोबत आलेले आहेत. चंद्रकांत गीते पाटील मुंबईतून जोडले गेले आहेत. चंद्रकांतजी, आपणही व्यक्त व्हा, मुंबईतल्या मुंबईकरांच्या भावना सांगा.
हा सर, मुंबईत किंवा महाराष्ट्रात अख्खा विचार केला तर उद्धव ठाकरेजी आणि Raj Thackeray साहेबांनी पहिलंच एकत्र यायला पाहिजे होतं, जे महाराष्ट्रात पूर्ण चित्र बदललं असतं. पण ठीक आहे, वेळ आली आता, तर आता बदललं तर खूप महाराष्ट्राचं सुवर्ण संधी आहे. तर महाराष्ट्राने सुवर्ण युग येण्यासाठी ह्या दोघांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे.
धन्यवाद चंद्रकांतजी या प्रतिक्रियेच्यासाठी. या विशेष वार्तापत्रामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.